नमस्कार मित्रांनो, Jay Bhim, जय भारत, जय संविधान, जय फुले. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या महात्मा ज्योतिराव फुले, जे स्त्री शिक्षणाचे जनक आहेत. सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले या दोघांनी स्त्री शिक्षणाला आणि बहुजनांना पहिल्यांदा पाणी पाजलेले, असे खूप असे महान काम या दोघांनी मिळून केलेले आहेत. तर 28 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांचा महापरिनिर्वाण म्हणजे मृत्यू दिवस आहे. त्यावेळी त्यांचं वारले होते महात्मा ज्योतिराव फुले. तर त्यांच्याबद्दल आपण छोटूसा इतिहास जाणून घेऊयात. त्यांना मित्रांनो, त्यांना आजार होता, पॅरालाइज झालं होतं. तर एक ज्योतिराव गोविंदराव फुले 11 एप्रिल 1827 रोजी त्यांचा जन्म झाला. 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांचा निर्वाण झालं, म्हणजे वारले. महात्मा फुले नावाने लोकप्रिय हे महाराष्ट्रातील एक सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत, जातीविरोधी समाजसुधारक आणि लेखक होते. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जातीव्यवस्थेचे निर्मूलन आणि स्त्रियांना व मागास जातींच्या लोकांना शिक्षण देण्याचे कार्य त्यांनी करत होते. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते, जनक म्हटले जाते, मानले जाते, म्हणजे ते आहेतच. ज्योतिरावांनी 1848मध्ये पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाडा येथील मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. खालच्या समजल्या जाणाऱ्या जातीमधील लोकांना समान हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी आपल्या अनुयायांसह सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शोषित वर्गाच्या उत्थानासाठी कार्य करणाऱ्या या संघटनेचे भाग सर्व धर्म आणि जातीचे लोक बनू शकत होते. महाराष्ट्रातील सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून फुले यांची ओळख आहे. 1888मध्ये महाराष्ट्रीय सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी सन्माननीय महात्मा संस्कृत महात्मा पूज्य पदवी प्रदान केली होती. 1888मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांना महात्मा ही पदवी प्रदान केली होती. ती कोणी केली होती? विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी. त्याच्या आधी महात्मा ज्योतिराव फुलेंना ज्योतिराव किंवा ज्योतिबा असंच नावाने ओळखत असेत. नंतर 1888 नंतर त्यांचा महात्मा ही पदवी लागली. महात्मा ज्योतिराव फुले असं त्यांचं नाव जगभर प्रसिद्ध झालं. पुढे आपण पाहूया, महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या राज्यास फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात.
शेतकऱ्यांचे आसूड हा महात्मा ज्योतिराव फुले यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे. तत्कालीन समाजातील जातीभेद, अनिष्ट प्रथा तसेच समाजातील उच्चवर्णीयांची मक्तेदारी याविरुद्धची प्रतिक्रिया महात्मा फुले यांच्या साहित्यातून उमटलेली होती. त्या काळच्या समाजाला प्रबोधनाची व सामाजिक परिवर्तनाची वाट दाखवण्यासाठी त्यांनी लिहिलेले ग्रंथ हे मार्गदर्शक व प्रेरणादायी ठरले. समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये महात्मा फुले यांनी मोलाचे योगदान दिलेले आहे. त्यांचे कार्य समाजाला प्रेरणादायी असल्याचे सर्वसामान्य आहे. ब्राह्मणाचे कसब हा त्यांचा आणखी एक गाजलेला ग्रंथ होय. यात त्यांनी बहुजन विरोधी रूढी परंपरा यावर टीका केलेली आहे. तर मित्रांनो, हे होतं त्यांचा थोडक्यात इतिहास. त्यांचा पूर्ण इतिहास हा खूप मोठा आहे. तर हा इतिहास तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. चला बाय. त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. चला बाय.